गुलकंद म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या आणि साखरेपासून बनवलेला गोड पदार्थ आहे, जो आयुर्वेदामध्ये औषधी गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे. गुलकंद थंडावा देणारा पदार्थ मानला जातो, जो शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि नैसर्गिक थंडावा देणारे घटक असतात. गुलकंद सेवनाचे 20 फायदे काय ते मी आता आपल्याला सांगते. 1. शरीरातील उष्णता कमी करते. उन्हाळ्यात शरीर थंड ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. 2. आम्लपित्त नियंत्रित करते. पित्त विकार आणि ॲसिडिटी कमी करण्यास मदत करते. 3. पचन सुधारते. बद्धकोष्ठता आणि अपचनासाठी फायदेशीर. 4. त्वचेसाठी फायदेशीर. चेहऱ्यावर चमक आणतो आणि मुरूम कमी करतो. तोंडाच्या दुर्गंधीवर उपाय. तोंडाला गोडसर सुगंध देतो आणि दुर्गंधी दूर करतो. 5. ऊर्जा वाढवतो. शरीराला ऊर्जायुक्त ठेवतो आणि थकवा कमी करतो. 6. चांगली झोप देते. अनिद्रेला आराम देते. 7. संधिवातासाठी फायदेशीर. सांध्यांच्या वेदना कमी करण्यास मदत करू शकतो. 8. उन्हाळी आजारांपासून संरक्षण. उष्माघात, घामोळे आणि ताप कमी होतो. 9. डोळ्यांचे आरोग्य. डोळ्यांना थंडावा देतो आणि जळजळ कमी करतो. 10. हृदयासाठी उपयुक्त. हृदयाचे आरोग्य सुधारतो. 11. मूड सुधारतो. तणाव कमी करून मन प्रसन्न ठेवतो. 12. पचन संस्थेला चालना देतो. आंबट ढेकर आणि पोटात गॅस कमी करतो. 13. मासिक पाळीच्या समस्या कमी करतो. वेदना आणि अस्वस्थता कमी करते. इम्यून सिस्टम मजबूत करते. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. 14. डिहायड्रेशन रोखतो. शरीरातील पाण्याचे प्रमाण योग्य राखतो. 15. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकतो. डिटॉक्ससाठी उपयुक्त. 16. ताप कमी करतो. शरीरातील उष्णता आणि घामामुळे होणारा त्रास कमी करतो. 17. श्वसन प्रणालीला मदत. दम्याचे त्रास कमी करतो. 18. पचन शक्ती वाढवतो. अन्नाचे योग्य पचन होण्यासाठी उपयुक्त. गुलकंद सेवनाची पद्धत अशी आहे. दररोज सकाळी किंवा रात्री 1 ते 2 चमचे गुलकंद दूध किंवा साध्या पाण्यासोबत घेणे लाभदायक ठरते. सावधानतेचा सल्ला इशारा. 1. मधुमेह असलेल्या व्यक्तींनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सेवन करावे. अधिक प्रमाणात सेवन केल्यास वजन वाढण्याचा धोका असतो. 2. गुलकंद हा एक नैसर्गिक आणि स्वादिष्ट उपाय आहे, जो आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरतो.